Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्री सुक्तम, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीचे उच्चारण करत असताना कुंकू वाहणे याला कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. चैत्र नवरात्र सुरू आहे आणि सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पठण करत असताना सुद्धा आपण कुंकुमार्चन करणं अतिशय फलदायी आणि पुण्यकारक मानलं गेलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत अष्टमी किंवा नवमीला कुंकुमार्चन कसं करावं, देवीला कुंकुमार्चन कोणी करावं, का करावं आणि कुंकुमार्चन केलेल्या कुंकुवाचं पुढे आपल्याला काय करायचं आहे ह्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. सोळा तारखेला आहे अष्टमी तिथी, त्याचबरोबर सतरा एप्रिलला आहे श्रीराम नवमी. तर आपण देवीला अष्टमी किंवा नवमी या तिथीला आवर्जून आपल्याला कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. आता तुम्ही अष्टमी किंवा नवमी ह्या दोन्हीपैकी कोणत्याही तिथीला जर कुंकुमार्चन करणार असतील तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचं. स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडासा तुम्हाला अगदी छोटासा तुकडा भीमसेनी कापूरचा टाकायचा आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. ह्या वस्तू टाकून आपण स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होत असते आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक सेवा ह्या ईश्वरापर्यंत पोचत असतात. स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला जे आहे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला तर स्वच्छ करायचंच आहे. त्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचे, त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपली देवपूजा ही करून घ्यायची आहे. देवांसमोर दिवा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून झाल्यानंतर आपल्याला ही सेवा जी आहे ती करायला घ्यायची आहे. आता ही सेवा जी आहे ती तुम्ही तुमच्या कुलदेवतेची करू शकतात किंवा अन्नपूर्णा देवीची करू शकतात, माता महालक्ष्मीची करू शकतात किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकतात. पण ही जर सेवा, कुंकुमार्चनची सेवा जर तुम्ही तुमच्या कुलदेवीची केली तर त्यामुळे तुमची कुलदेवता जी आहे ते तुमच्यावर प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. म्हणून आवर्जून तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ही सेवा करायची आहे. आता जर तुमच्याकडे तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. आता जर तुमच्याकडे मूर्ती नाही आहे, टाक नाही आहे, मग काय करायचं? मग तुम्ही सुपारीला जे आहे आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर सुद्धा आपण कुंकुमार्चन केलं तरीही चालतं.
तर ही सेवा करताना आपल्याला एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल रंगाचा कापड हे आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, त्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला गाईचं शुद्ध तूपच घालायचं आहे. चौरंगाच्या एका कोपऱ्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा आणि फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. अर्थात काय तर दिव्याच्या साक्षीने म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपल्याला ही सेवा करायची आहे. आता आपल्याला एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये आपल्याला आपल्या देवीची मूर्तीही ठेवायची. देवीच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा. आता तुम्ही हा अभिषेक पाण्याने घालू शकता, दूध दुधाने घालू शकतात किंवा दुधामध्ये केशर घालून तुम्ही त्याने सुद्धा अभिषेक हा करू शकतात किंवा तुम्ही फक्त पाण्याने अकरा पळी पाणी जर तुम्ही देवीच्या मूर्तीवर देवीचं नामस्मरण करता करता अर्पण केलं तरीही चालणार आहे. आणि ही पूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला हे जे पाणी आहे ते एखाद्या झाडाला घालायचं आहे, फक्त तुळशीला हे पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. अशा रीतीने आपल्याला सगळ्यात पहिला देवीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर देवीच्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला आपल्या देवीची मूर्तीही ठेवून घ्यायची. देवीच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, फुलं अर्पण करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर जी आपल्याला सेवा करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चनची. आता ज्यांना कुंकुमार्चन म्हणजे काय हे माहिती नसेल तर त्यांना सर्वप्रथम सांगून देते. देवीचं नाम जप करत करत एक एक चिमूटभर कुंकू आपण देवीच्या चरणापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहतो किंवा देवीचा नाम जप करत करत तिला कुंकुवाने स्नान घालतो, ह्याला कुंकुमार्चन म्हणतात. कुंकुमार्चन पूजेसाठी जे आपण कुंकू वापरणार आहे ते हळदीपासून बनवलेलं असावं, कारण कुंकुवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. आणि जर ही सेवा आपण देवीची केली तर लगेचच आपल्यावर आपली कुलदेवता ही प्रसन्न होत असते. आता कुंकुमार्चन करताना आपल्याला आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर आपलं मधलं बोट आणि त्याचबरोबर आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. ह्या तीन बोटानेच आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची. आपल्याला ह्या तीन बोटाने चिमूटभर कुंकू उचलायचं आहे. देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत आपल्याला ते कुंकू अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण हे करायचं आहे. आता हे कुंकुमार्चन तुम्ही किती वेळा करू शकता? तर तुम्ही एकशे आठ वेळा केलं म्हणजे एक माळ जर तुम्ही ही जप केला, जप करत करत हे कुंकुमार्चन केलं तर खूपच उत्तम आहे. पण आता तुम्हाला एकशे आठ वेळा नाही जमत असेल तर तुम्ही एक अकरा वेळा करू शकतात, एकवीस वेळा करू शकतात, एकावन्न वेळा करू शकतात. पण मी नेहमी सांगेन की किमान एकशे आठ वेळा तरी तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं आहे.
कुंकवात शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येतात. नंतर ते कुंकू जेव्हा आपण आपल्या कपाळावर लावतो त्यामुळे देवीची शक्ती आपल्याला मिळते. आणि म्हणूनच कुंकुमार्चनची सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते कुंकू जे आपल्याला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि ते आपल्याला साठवून आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्याला अक्षयलक्ष्मीची प्राप्ती होते, तसंच कार्यसिद्धीसाठी याची सहायतासुद्धा होते. म्हणजे काय, आपण कोणत्याही महत्त्वाच्या कार्यासाठी जात असतील तर तेव्हा आपल्याला आवर्जून हे कुंकू आपल्या कपाळावर लावून जायचं आहे किंवा तुम्ही दररोज ह्या कुंकुवाने टिळक जर केला तर तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळणारच आहे. तसेच देवीला कुंकुमार्चन सेवा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून खिरीचा नैवेद्यसुद्धा देवीला दाखवून घ्यायचा आहे. ही कुंकुमार्चनची सेवा जे घरामध्ये जेवढ्या पण महिला असतील त्यांनी एकत्र येऊन सुद्धा ही करू शकतात, तर त्याचा प्रभावसुद्धा खूप पटीने जास्त हा मिळत असतो. जेवढं जास्त नामस्मरण होतं, जेवढा जास्त जप होतो, तेवढा जास्त त्याचा प्रभाव वाढतो. आता जर तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती नसेल, टाक नसेल, तर तुम्ही सुपारीने सुद्धा हा ही जी सेवा आहे ती सुपारीला आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानून आपण ही सेवा करू शकतो. आता ही कुंकुमार्चनची जी सेवा आहे ती फक्त महिलांनीच करायची का, तर नाही, पुरुषसुद्धा ही कुंकुमार्चनची सेवा करू शकतात. आता काही कारणास्तव समजा तुम्हाला अष्टमी नवमी तिथीला सुतक आहे, सुवेर आहे किंवा पिरियड्स आहे, त्यामुळे तुम्हाला ही सेवा करता नाही आली तर तुम्ही त्याच्या पुढे येणारा मंगळवार आहे, त्याचबरोबर आता चैत्र पौर्णिमा येईल त्या दिवशीसुद्धा तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकतात. तर अशा रीतीने आपल्याला ही कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. नक्की करा. ही सेवा केल्यामुळे आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि जर आपले कुलदेवता आपल्यावर प्रसन्न झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही, म्हणजे फक्त आपल्या नाही, आपल्या कुटुंबाच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य हे राहणार नाही. आपली चौबाजूने भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.